साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
राजकारण हे राजकारण नसून ते समाजकारण आहे. समाजासाठी आपण आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण दिला पाहिजे.
महाराष्ट्र राज्याच्या वैद्यकीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल कागल विधानसभेचे आमदार नामदार हसनसो मुश्रीफ यांचा भव्य सत्कार समारंभ गिजवणे येथे अलोट गर्दीत संपन्न झाला. गिजवणे गावाने मंत्री मुश्रीफ यांना भरभरून दिलेल्या उदंड मतदानाबद्दल येथील मतदार राजाचे त्यांनी विशेष आभार मानले.
सर्वांचा आनंदाचा दिवस आहे. गेली 15 वर्षे या मतदारसंघाची ज्यांनी प्रामाणिकपणे सेवा केली, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं पुन्हा साहेब आज निवडून आले, पुन्हा परत मंत्री झाले. याचा कौतुक सोहळा सर्वांच्या साक्षीने आज होतोय. मुश्रीफ साहेबांनी जे सामान्य जनतेसाठी जे केलेलं काम आहे, प्रचंड मोठं काम आहे. ज्यावेळी एखादा माणूस सहा वेळा निवडून येतो, त्याच्यामध्ये निश्चितपणे काहीतरी धमक असू शकते, काहीतरी चांगलं काम असू शकतं. गोरगरिबांचं काहीतरी आपण देणं लागतो, हे निश्चितपणे नेहमी सातत्यानं उराशी बाळगून त्यांनी केलेलं काम असतं. जवळपास 21-22 वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सातत्यानं मंत्री म्हणून साहेब राहिले. हे केवळ तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे, कागल तालुक्यात बांधलेल्या सर्व मंदिर, त्या देवांचा आशीर्वाद आणि हे मिळण्यामागे खूप तपश्चर्या आणि कष्ट असते. सकाळी मला वाटते 5 वाजल्यापासून लोक रोज चालू असतात साहेबांना भेटायला. बरोबर 5:30 वाजता साहेब मंडपात आले आणि सर्वांची कामाची निर्गत केली. ज्या देवांकडे तुम्ही आम्ही सगळ्यांनी मागितलं होतं, सगळ्या देवांना साहेब आज तुम्हा आम्हा सर्वांच्या शब्दाखातर जिथं जाऊन नतमस्तक साहेब झालेले होते, आशीर्वाद घेतला होता, त्या देवाला आज जाऊन आले. 4 वाजता जनतेची कामं सुरुवात केली. हे का मी सांगतोय तुम्हाला की साहेब सातत्यानं राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना हे कधी नजरेआड त्यांनी केलेलं नाही. आणि हे सगळं करून पुन्हा 7, 7:15ला म्हणजे या गिजवण्यामध्ये सत्कार स्वीकारायचा आहे म्हणून ते आज पुन्हा नागरी सत्कार सोहळ्याला आज हजर झाले. या मतदारसंघात साहेब, मी तुमची पहिल्यांदा माफी मागतो. काही गावं आमच्यातली मताधिक्य निश्चितपणे दिली, नाही असं म्हणत नाही. काही गावांमध्ये थोडंसं आम्हाला 5-50 मतात इकडं तिकडं झालं, निश्चितपणे त्याचं विवेचन तुम्ही कराल. या मतदारसंघातनं साधारण 910 मताचं लीड मिळालं. कडगाव मतदारसंघातनं साधारण 321 कडगाव गावातनं मताधिक्य साहेब मिळालं. करमळीसारखं एक गाव, छोटं गाव, ते सुद्धा 302 मताचं साहेब लीड दिलं. शिपूर अगदी छोटं गाव साहेब 170 मताचं साहेब लीड दिलं, ते सुद्धा गाव. बेळगुंदी आमचं गाव, ते सुद्धा 111 मताचं लीड साहेब त्यांनी दिलं. आत्याळ साहेब 76 मताचं लीड त्यांनी दिलं. इंचनाळ 93 मताचं साहेब त्यांनी लीड दिलं. आणि या सगळं पुढे जाऊन साहेब हे माझं गिजोना गाव हे 702 मताचं साहेब लीड दिलं. मी खरोखर माझ्या गिजोना ग्रामस्थांच्या मी नतमस्तक होतो, केदारलिंग चरणी मी नतमस्तक होतो की साहेब खरोखर माझ्या गावच्या लोकांनी माझी लाज राखली. खरोखर साहेब मला आनंद आहे, माझ्या गावाला 702 मतं साहेब आपल्याला दिली. तुम्ही तेवढं भरभरून या गावासाठी निश्चितपणे साहेब दिलेलं आहे. याची सगळी पोच पावती म्हणून ग्रामस्थांनी पक्ष ना गट ना तट, इथं केवळ मुश्रीफ साहेब या निवडणुकीत उभे आहेत, याच्याकरता साहेब आपल्याला सगळ्यांनी भरभरून मतं दिली. साहेबांनी खूप तुम्हाला आम्हाला दिलेला आहे. मतदारसंघातला एकही माणूस कदाचित वंचित राहिला कदाचित साहेब नसेल की ज्यांना ज्यांना फॉर्म भरलेला आहे त्याच्या त्याच्या घरामध्ये भांड्याचा संच निश्चितपणे पोहोचलेला आहे, सुरक्षा संच त्याच्या घरामध्ये निश्चितपणे पोहोचलेले आहे, त्याच्या शिष्यवृत्ती त्याच्या घरामध्ये निश्चितपणे पोहोचलेली आहे. हे सगळं काम अतिशय चांगलं साहेबांनी केलेलं आहे. परमेश्वराजवळ न्याय असतो बघा. निकाल सुरू झाल्यानंतर कागल तालुक्यातलं साहेब 7,000-7,500 मताचं लीड घेऊन आले आणि तसाच लीड पुन्हा वाढत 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 11,000 12,000 मताच्या साहेब घरात पुढे गेले. एकास एक लढत ज्यावेळी होते त्यावेळी आता झालेल्या सगळ्या निवडणुकीपेक्षा साहेब यावेळी सुद्धा उच्चांकी मतानच साहेब निवडून आलेले आहेत. याचा आम्हाला रास्त कौतुक आणि अभिमान आहे. हे तुम्ही दिलेलं मत वाया कधी गेलं असं तुम्हाला वाटणार नाही. केदारलिंग चरणी आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा साहेब निश्चितपणे पालकमंत्री होतील अशी माझी अपेक्षा आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. आणि पुन्हा या जिल्ह्याचा विकास जोमानं व्हावा असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारसंघाच्या वतीनं
घराचं दिलं सा.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
मला ह्यानं पुढे करून दिलंय.
सलग सहाव्या वेळा मी निवडून आल्याबद्दल आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये
छप्पर बी कधीच करणार ना.
9 वर्षाच्या सर्व गडहिंग्लज तालुक्यातील जनतेला मनपूर्वक शुभेच्छा आणि जनगर्जना लाईव्हला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गिजवणे.
1 लाख रुपये.